पंतप्रधान नरेंद्र मोदी आपला 5 देशांचा यशस्वी दौरा पूर्ण करून मायदेशी परतले. दौरा फलदायी झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. आपली ओळख पुसून न टाकता प्रतिष्ठित स्थान मिळवता येतं या विचारातून भारताचं आफ्रिकी देशांना सहकार्य, नामिबियाच्या संसदेत पंतप्रधानांची ग्वाही. पंतप्रधान मोदी आणि नामिबियाच्या राष्ट्राध्यक्षांदरम्यान शिष्टमंडळ स्तरीय चर्चा. उद्यमशीलता आणि आरोग्य चिकित्सेसह 4 क्षेत्रांसंबंधी करार. नामिबियाचा सर्वोच्च पुरस्कार पंतप्रधानांना प्रदान. तुकडेबंदी कायदा शिथिल करून 1 जानेवारी 2025 पर्यंतच्या शहरी भागातल्या जमिनी नियमित करणार, महसूल मंत्र्यांची घोषणा. 50 लाखांहून अधिक कुटुंबांना दिलासा. आर्थिक शिस्त राखत राजकोषीय तूट आणि कर्जाचं प्रमाण कमी राखण्यात महाराष्ट्राला यश. पुरवणी मागण्यांवरील चर्चेच्या उत्तरात अर्थमंत्र्यांनी दिली माहिती. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या कर्नाटकच्या भूमिकेला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं जाईल, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाचा प्रकाश दाखवणाऱ्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करणारी गुरुपौर्णिमा आज देशभरात भक्तिमय वातावरणात होत आहे साजरी. विविध कार्यक्रमांचं आयोजन. महिला T20 cricket सामन्यात भारताची इंग्लंडवर मात. मालिकेत 3-1 आघाडी, तर लॉर्ड्स मैदानावर आज भारत इंग्लंड पुरुष संघात तिसऱ्या कसोटी सामन्याला होणार सुरुवात. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत नोवाक जोकोविच, यानिक सिन्नर आणि इगा श्वांतेकची उपांत्य फेरीत धडक. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत.